सध्या महाराष्ट्र सरकारने शैक्षणिक क्षेत्रामध्ये फार मोठा गोंधळ घातलेला आहे आणि त्याच्यामुळे शिक्षण क्षेत्रामधील विद्यार्थी, पालक, मुख्याध्यापक, शिक्षक, कर्मचारी, शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांच्यावर फार मोठा आघात यामुळे झालेला आहे. शैक्षणिक क्षेत्रामधील गुणवत्ता फार कमी व्हायला लागलेली आहे. त्याचं कारण महाराष्ट्र सरकारने शिक्षणामध्ये अतिशय चुकीचे काही निर्णय घेतलेले आहेत. त्यामुळं संतप्त होऊन आम महाराष्ट्रामधील जनता ही महाराष्ट्र सरकारच्या शैक्षणिक धोरणाच्या विरोधात वळलेली आहे. अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे विद्यार्थी आणि पालक यांचं अहित होत आहे. त्यांना दर्जेदार, गुणवत्तापूर्ण आणि मोफत आणि सक्तीचं शिक्षण मिळत नाही आहे. गरीब आणि श्रीमंत विद्यार्थ्याच्या शिक्षणामध्ये फरक झालेला आहे. म्हणून विद्यार्थी हित जपण्यासाठी आणि त्यासोबतच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि पालक यांचं हित जोपासण्यासाठी म्हणून शिक्षण क्षेत्रात कार्यरत असलेल्या अनेक संघटना, त्याच्यामध्ये महाराष्ट्रात शिक्षण संस्था महामंडळ, सर्व शिक्षण संस्था, त्याचबरोबर मुख्याध्यापक संघ महामंडळ, सर्व मुख्याध्यापक, शिक्षकांच्या संघटना व कर्मचाऱ्यांच्या संघटना, त्यामध्ये प्रयोगशाळा परिचारांची संघटना आहे, त्यामध्ये अत्यंत महत्त्वाचं असलेलं म्हणजे लेखनिकांची संघटना आहे, शिपायांची संघटना आहे. ह्या सगळ्यांना कुठं ना कुठं फटका बसलेला आहे आणि त्याच्यामुळं महाराष्ट्र शिक्षण क्षेत्रामध्ये गुणवत्तेत कमी पडत चाललेला आहे. एकूण देशामध्ये आता महाराष्ट्र 7व्या 8व्या क्रमांकावर चाललेला आहे. भाषेचा वाद आहे, मराठी भाषेला तिथं अस्मिता मिळत नाही, मराठी भाषेच्या शाळा बंद पडत आहेत, किंबहुना जाणीवपूर्वक बंद केल्या जात आहेत, कमी पटसंख्येच्या शाळा बंद केल्या जात आहेत, शिक्षक भरती होणार नाही अशा पद्धतीची पावलं उचलली जात आहेत, शाळांना वेतनेतर अनुदान मिळत नाही, शिपाई मिळत नाहीत. अशा सगळ्या परिस्थितीमुळे शिक्षण क्षेत्रातील या सगळ्या समस्यांना वाचा फोडण्यासाठी सबंध महाराष्ट्रामध्ये 11 तारखेला शुक्रवारी प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा निघणार आहे. सातारा जिल्ह्यातही आम्ही असा मोठा मोर्चा काढणार आहोत आणि आमच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचा प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.